पोलीस असल्याची बतावणी करून नागरिकांना लुबाडणाऱ्या कुख्यात इराणी टोळीला amravati ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने गजाआड केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून अमरावतीसह विदर्भातील अनेक जिल्ह्यात नागरिकांना थांबवून खोटी पोलिसी बतावणी करून सोनं दागिने लुबाडणाऱ्या या टोळीला पोलिसांनी सापळा रचून अटक केली. तब्बल एकवीस लाखाचा मुद्देमाल जप्त करत या टोळीच्या पंचवीस गुन्ह्याचा तपास उघड झाला आहे.
amravati ग्रामीण व लगतच्या जिल्ह्यात मागील काही दिवसात नागरिकांना रस्त्यात अडवून स्वतःला पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या टोळींची दहशत पसरली होती. खोटी बतावणी करून इथे खून झाला आहे, तुमच्या सुरक्षिततेसाठी सोने दागिने आम्हाला द्या असं सांगून नागरिकांच्या पिशव्यात दागिने ठेवायला लावून हात चालाकीने ते लुबाडण्याच्या घटना घडत होत्या. तळेगाव हद्दीत पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळचे अरुण गारे यांच्याकडून चौऱ्याहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. याच दिवशी वरुडमध्येही अशाच प्रकारची दुसरी घटना घडली. या घटनांचे गांभीर्य दाखल घेत पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी स्थानिक गुन्हे शाखेला कार्यवाहीचे आदेश दिले. पोलीस पथकाने तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज, साक्षीदारांच्या जबाबांवरून आरोपींची ओळख पटविली. एकोणीस सप्टेंबर रोजी गुप्त बातमीदाराकडून देवगाव चौकात नाकाबंदी करून पांढऱ्या एसयूव्हीला थांबवून आरोपींना पकडण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये जहीर अब्बास उर्फ मोठा राहणार परळी बीड, लाला उर्फ गांधी समीर शेख राहणार ठाणे, वसीम शब्बीर इराणी राहणार बिरूर कर्नाटक, नासिर हुसेन अजीज अली राहणार बिरूर कर्नाटक या आरोपींचा समावेश आहे. आरोपींच्या ताब्यातून सोन्याची दागिने, वरुड येथील पन्नास ग्रॅम सोने, एसयूव्ही वाहन, दोन खोटे पोलीस आयडी, एक खोटे प्रेस कार्ड असे मिळून एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींनी कबुली दिल्यानंतर तळेगाव, वरुड, मोर्शी, तिवसा, परतवाडा अशा ठिकाणचे तब्बल नऊ गुन्हे उघडकीस आले. याशिवाय राज्यातील रायगड, नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, सोलापूर, amravati शहर, नांदेड यासह इतर बारा गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. तसेच तेलंगणा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, बिहार अशा विविध राज्यात देखील हे आरोपी गुन्ह्यात हवे असल्याचे स्पष्ट झाले. पोलीस नागरिकांना आवाहन करीत आहेत की खरे पोलीस कधीही नागरिकांचे दागिने घेत नाहीत. त्यामुळे अशा कोणत्याही फसवणुकीच्या घटनांची त्वरित नजीकच्या पोलीस ठाण्यात माहिती द्यावी, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही.
मागील काही दिवसात amravati ग्रामीण जिल्ह्यात नागरिकांना रस्त्याने जात असताना अडवून आरोपींनी स्वतः पोलीस असल्याने आणि रस्त्याच्या पुढे काही खून किंवा दरोडा असा सारखा गंभीर गुन्हा घडलेली असलेल्याची खोटी बातमी करून साक्षीदारा साक्षीदाराकडून नागरिकांना म्हणजे त्यांच्या सुरक्षा सुरक्षित दृष्टिकोनातून त्यांचे फिर्यादीचे अंगावर जे काही सोन्याचे दागिने, पैसे जे आहे ते खिशात टाकून ते त्यांच्या फोर व्हीलर किंवा टू व्हीलरच्या आतमध्ये ठेवून आणि त्या काळात ते लोकांना फसवणूक करून ते हिसकावून घेण्याची ते गुन्हे खोटे पोलीस म्हणून सांगून ते हिसकावून घ्यायची जे गुन्हे आहे ते घटना घडलेली आहे. असा पूर्ण amravati जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असा घडलेली आहे. ते बघून आम्ही आमच्या स्तरावर एल सी बीचे team, P I L C B आणि त्यांचे अंडरला पी एस I Hatwar आणि पी एस I Bambulkar आणि हे दो टीम ते आरोपीच्या शोधकामी आम्ही ठे ठेवलेली होती. आणि कालच्या रात्री <clears throat> ते टीमला सक्सेस भेटलेली आहे आणि एक एस यू व्ही नाकाबंदी दौरान एस यू व्हीच्या तपासणी केला तर एकूण चार आरोपी आम्हाला मिळाले. त्यापैकी आरोपी क्रमांक एक इराणी जाहीर अब्बास उर्फ मोठा अब्बास शेकू अली, आरोपी क्रमांक एक. आरोपी क्रमांक दोन लाला उर्फ गांधी समीर शेख हे आरोपी क्रमांक दोन आहे. आरोपी क्रमांक तीन वसीम शब्बीर इराणी तीन. आरोपी क्रमांक चार नसीर हुसेन अजीज अली. हे चार चारो चारही जे आरोपी आहे ते एक एस यू व्हीमध्ये प्रयास प्रवान करताना ते देवगाव फाटाजवळ नाकाबंदी दौरान ते पोलिसांच्या तपासणीमध्ये निष्पन्न झाला आणि ताबडतोब पोलिसांनी त्यांना कस्टडीमध्ये घेतली आणि त्यांच्याकडून विचारपूस सुरू केलेली होती. तर हे मेन आरोपी क्रमांक एक इराणी जाहीर अब्बास म्हणून जे आहे त्यांनी इतर तीन आरोपीसोबत amravati ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकूण नऊ गुन्हे सेम मॉडेसमध्ये सेम प्रकरणात ती केलेली असं त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि एकूण हे नऊ गुन्हा त्यांनी कबुली दिलेली आहे ते amravati ग्रामीणचे आहे. आणि आम्ही त्यांच्याकडून रिकव्हरी जे केलेली आहे त्यांची एकूण अमाऊंट जे आहे ते एकवीस लाखाची रिकव्हरी केलेली आहे आणि त्या एकवीस एकवीस लाखाला पूर्णपणे टू ट्वेंटी वन ग्राम सोना ते रिकवर झालेली आहे. तर ना नऊ गुन्हे ते amravati ग्रामीणची आहे. ते सोडून maharashtraचे इतर ठिकाणी इतर युनिटमध्ये एकूण बारा गुन्हे त्यांनी केलेली असा त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि ते सोडून इतर राज्याचे पण काही गुन्हे त्यांनी हे केलेली आहे. तर इन टोटल म्हणजे amravati ग्रामीण, maharashtraचे इतर जिल्ह्याच्या आणि इतर स्टेट्स जे आहे तेलंगणा, छत्तीसगड, कर्नाटक, मध्य प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल असा एकूण पंचवीस इन टोटल गुन्ह्याच्या कबुली ते आरोपींनी दिलेली आहे. आणि इम्पॉर्टंटली एक दोन आणखी गोष्ट इम्पॉर्टंट आहे की नंबर वन जे आरोपी आहे इराणी जाहीर अब्बास म्हणून, त्यांच्या शोधसाठी यू पी पोलीसनी पंधरा हजारच्या बक्षीस ऐलान केलेली होती. आणि क्रमांक दोन आरोपी नंबर टू लाला उर्फ गांधी समीर शेख, ते त्यांनी अशी कबुली दिलेली आहे की ते मो मकोकाच्या आरोपी आहे आणि ते आता बेलवर आहे आणि बेलवर होताना सुद्धा त्यांनी ते गुन्हा केलेली आहे. तर ऑब्वियसली आम्ही बेल कॅन्सलेशनच्या पण कारवाई त्यांच्या विरोध विरोधात आम्ही करणार आहे. तर हे दोन गोष्टी सोडून तीन तिसरी गोष्टी असं आहे की त्यांच्या कस्टडीमधून त्यांच्याकडून आम्हाला काही identity card, fake identity cards सापडलेली आहे आणि ते सगळे I cards related to police म्हणजे दिल्ली पोलीस रिलेटेडचे I cards आहे. तर हे आरोपींनी हे I cards, fake I cards कुठून ते बनवले त्यांची पण आम्ही चौकशी करणार आणि obviously we will be informing Delhi police regarding ते फेक आयडेंटिटी कार्ड्स ते लोक यूज करत आहे. तर रिगार्डिंग हे चार आरोपी, एकूण पंचवीस गुन्हेच्या कबुली आणि एकूण Twenty two hundred and twenty one gram सोना ची रिकव्हरी आणि एकूण ट्वेंटी वन लॅक्सची रिकव्हरी जी आहे ते मोठी कारवाई आहे आणि मोठी यश जे आहे आम्हाला मिळालेली आहे. तर I congratulate my team, Amravati ग्रामीणच्या एल सी बी टीमला मी कंग्रॅच्युलेट करतो की त्यांनी पूर्णपणे काही दिवसात सगळे काम बाजूला ठेवून त्यांनी ते केसवर वर्कआउट केली आणि प्युअरली <clears throat> C C T V फुटेजचं analysis करून आणि इतर गोपनीय पद्धतीने जे काही इन्फॉर्मेशन, जे काही सोर्सकडून इन्फॉर्मेशन ते घेऊ शकतो ते घेऊन त्यांनी प्युअरली पोलीस वर्कप्रमाणे ते आरोपीचा शोध घेतला आणि फायनली आरोपीच्या मुवमेंट पण ट्रॅक केलेली होती. असं नाही की आरोपी बाय लक आमच्याकडे सापडला म्हणून, पण नाकाबंदी जी ठेवलेली होती ते पण based on some confidential information की आरोपी तसा गाडीमध्ये प्रवास करत आहे आणि त्यांची रूट असा आहे म्हणून ते गोपनीय माहिती जी मिळाली होती, म्हणजे कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन, त्याप्रमाणे आम्ही नाकाबंदी पण ठेवलेली होती. तर लक तर आहे पण प्युअरली हार्डवर्क जास्त आहे आणि त्याबद्दल आम्ही P I L C B सोबत P S I Hatwar, P S I Bambulkar आणि आमचे सगळे एल सी बीचे स्टाफ, कॉन्स्टेबल्स सगळे ज्यांनी वर्क केली त्यांना कॉंग कंग्रॅच्युलेट करतो. आणि विशेष बाब हे आहे की हे जे आरोपी क्रमांक एक आहे ते ऑलमोस्ट आठ वर्षपासून कोणती पोलीस युनिटनी त्यांना अटक केली नाही. म्हणजे he is a interstate wanted criminal right from U P police, M P police, Maharashtra police, Telangana, Karnataka, Odisha, Jharkhand, म्हणजे हे सेंट्रल इंडियाचे जे काही मोस्ट पोलीस युनिट्स आहे ते सगळे ते आरोपीचा शोध घेत होते सिन्स लास्ट एट इयर्स, पण ते सापडला नाही. पण फायनली आम्हाला हे यश मिळाली तर हे चेरी ऑन the top सारखा आहे. म्हणजे ते सगळे युनिटनी प्रयत्न केली पण आम्हाला यश मिळाली तर हे आणखी जास्त म्हणजे जास्त मिठास की बात हो गई है हमारे लिए. तो it is a very good this thing. And थ्रू दिस मीडियम म्हणजे आता प्रेसचे सगळे बांधव इथे आहे, तर आम्ही आमच्या स्तरावर amravati जिल्ह्याचे सगळे नागरिकांना मी आवाहन करतो की हे जे आरोपीच्या मॉडस जे आहे की आम नागरिक ते रस्त्यावर पायी किंवा मोटरीने जात आहे आणि मागून टू व्हीलरवर दोन अज्ञात व्यक्ती येतो आणि ते स्वतः पोलीस म्हणून त्यांची स्वतःची खोटी I card दाखवून ते लोक जे आहे त्यांना असं विश्वास देतो की रस्त्याच्या समोर काही गंभीर गुन्हा, दरोडा किंवा मर्डरसारखी गुन्हा घडलेली आहे आणि तिथे आरोपी आहे, तर तुमच्या अंगावरचे जे काही सोना दागिनेचे जे काही आहे ते तुम्ही काढून एक पुडीमध्ये बांधून तुम्ही इथे ठेवा असं म्हणून त्यांना आम नागरिकांना हे करतो. आणि ते पुडी एकदा बांध बांधली की त्या ते जे आहे ते मोमेरेट मोमेंटरीली ते लोकांच्या कॉन्सन्ट्रेशन हे डिस्ट्रॅक्ट करून ते इंटरचेंज करतो. ते पुडी इंटरचेंज करून ते ओरिजिनल दागिने जे आहे ते स्वतः लपून ठेवतो आणि इतर जे पुडी आहे ते फिर्यादीकडे हातातला देऊन त्यांना तिथून रवाना करतो की तुम्ही आता जाऊ शकतो म्हणून. आणि एकदा एक दोन किलोमीटर किंवा एक पंधरा मिनिट ते समोर गेले की फिर्यादी संशय येऊन ते स्वतःच्याकडे जे पुडी ते बांधून दिली होती ते ओपन करून ते बघतो की हे पुडी हे पुडीमध्ये सोने दागिने नाही, आणखी इतर काही मुद्देमाल आहे म्हणून ते तसा प्रकारचं फसवणूक करत आहे. तर मी नागरिकांना आवाहन करतो की जर तुम्हाला कोणी असा माणूस रस्त्यावर हे करतो तर कृपया तुम्ही त्यांच्या फसवणुकीमध्ये येऊ नका, नंबर वन. आणि नंबर टू, जर तुम्हाला जे काही शंका वाटली तर ताबडतोब तुम्ही डायल वन वन टू पर डायल वन वन टूवर तुम्ही संपर्क करा आणि डायल वन वन टूवर जे काही तुम्हाला रेस्पॉन्ड करत आहे ते खरे पोलीस आहे आणि डायल वन वन टूवरून जे रेस्पॉन्ड करून तुमच्याकडे ते पोलीस येणार आहे, तुम्हाला जे संपर्क करणार येणार आहे ते खरे पोलीस आहे. तर तुम्ही कृपया असा खोटे पोलीस म्हणून जे तुमचे फसवणुकीचे जे प्रकरण आता घडलेली आहे त्या फसवणुकीमध्ये तुम्ही हे करू नका अशी आम्हाला नागरिकांना विनंती आहे, आवाहन पण आहे.
amravati ग्रामीण पोलिसांनीही मोठी कारवाई करून नागरिकांना विश्वास परत मिळवला आहे. कुख्यात इराणी टोळीला गजाआड झाली असली तरी अशा फसवणुकीच्या घटना टाळण्यासाठी सावधगिरी बाळगा आणि पोलिसांना सहकार्य करा. सिटी न्यूजवर आम्ही पुढील घडामोडीसह हजर राहूच. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.